नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दहा जून मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळून जातील. जसं की मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर वडाची पूजा करावी का, सुतक जर तुम्हाला अचानक आलं तर सुतकामध्ये उपवास करावा का, सुतकामध्ये वडाची पूजा करता येत नाही तर नंतर कधी वडाची पूजा करावी. याचबरोबर गर्भवती महिला तुमच्या घरामध्ये असतील तर गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत करावं का, किंवा वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तो कसा करावा आणि कधी सोडावा, याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणतं कोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात अगोदर जे प्रश्न बऱ्याच जणांना पडतात ते प्रश्न बघूया. सगळ्यात पहिलं म्हणजे मासिक पाळीचा चौथा दिवस आहे तर मग वडाची पूजा करावी का? बरेच जण तुम्हाला सांगतात किंवा बऱ्याच जणांकडून तुम्ही ऐकलंही असेल की मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर दोन वेळा डोक्यावर नाहू करून तुम्ही वडाची पूजा करू शकता. पण बघा, मासिक पाळी जे आपण पाळतो किंवा जे आपण मानतो तर ते कशावर, की तीन ते चार दिवस आपला फ्लो सुरू असतो आणि त्या फ्लोमध्ये कोणतेही धार्मिक कार्य, पूजा, व्रत, वैकल्य हे आपण करत नाही. मग तुम्ही चौथ्या दिवशी भले तुम्ही दोन वेळा डोक्यावरून पाणी घ्याल, न्हाऊ कराल तुम्ही, पण जर तुमचा फ्लो सुरू असेल तर मग दोन वेळा काय, अगदी तुम्ही दहा वेळा डोक्यावरून पाणी घेतलं तरीही काही उपयोग नाही. त्यामुळे चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो नसेल मासिक पाळीचा तर अशा वेळेला डोक्यावरून दोन वेळा पाणी घेऊन तुम्ही पूजा करू शकता. पण जर का तुमचा फ्लो सुरू असेल, तुम्हाला ब्लिडिंग सुरू असेल तर अशा वेळेला तुम्ही दोन वेळा काय दहा वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं तरी सुद्धा वडाची पूजा करू शकत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, तुम्ही फक्त उपवास करायचा आणि वडाची पूजा करायची नाही. वडाची पूजा तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई असतील, जाऊबाई असतील, जे कोणी त्यांनी पूजा केली तर चालते, तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. आता सेम समजा तुम्हाला सुतक आलेलं आहे तर अशा वेळेला तुम्ही वडाची पूजा करायची नाही किंवा घरातील कोणीही वडाची पूजा करायची नाही, तुम्ही फक्त वटसावित्रीचा जो उपवास आहे तो करू शकता. आता वटसावित्रीचा उपवास कसा करावा, तर बघा, उपवास हा प्रत्येक भागानुसार, शहरानुसार वेगवेगळा करण्याची पद्धत आहे. जसं की आमच्या भागामध्ये बघा की जोपर्यंत आपण वडाची पूजा करत नाही तर तोपर्यंत उपवास धरला जातो आणि वडाची पूजा करून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा त्यानंतर जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे तो जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. या व्यतिरिक्त बऱ्याच भागांमध्ये दिवसभर वटसावित्रीचा उपवास केला जातो. पूजा वगैरे जरी केली तरी सुद्धा दिवसभर उपवास ठेवला जातो आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर किंवा सूर्य मावळल्यानंतर रात्री जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो.
आणि बऱ्याच भागांमध्ये दिवसभर रात्रभर म्हणजे चोवीस तासांसाठी हा उपवास धरला जातो आणि वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे तो सोडला जातो. तर तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार तुमच्याकडे उपवास करण्याची कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही वटसावित्रीचा उपवास जो आहे तो करायचा आहे. आता तुम्हाला माहीतच नाहीये की तुमच्याकडे उपवास कसा करतात, काय नाही, पूजा कशी केली जाते, तर अशा वेळेला तुमच्या गावातील, तुमच्या घरातील तुमची जी भावकी आहे किंवा तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना तुम्ही विचारा आणि त्यानुसार आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत तर त्यानुसार तुम्ही हे जे सणवार आहेत, व्रतवैकल्य आहेत ते करण्याचा प्रयत्न करा. पण बाकी तुम्हाला कोणी सांगणारं नसेल, तुम्हाला कुठूनच माहिती मिळाली नसेल तर अशा वेळेला तुम्ही जे व्हिडिओमध्ये ऐकताय किंवा व्हिडिओमध्ये बघताय त्यानुसार तुम्ही व्रतवैकल्य किंवा उपवास करू शकता. बाकी आपापल्या रूढी परंपरा पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. व्हिडिओमधून जे आपण ऐकतो किंवा वाचतो तर ते फक्त एक नॉलेज म्हणून आपल्याला ग्रहण करायचं आहे, नाहीतर आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडायच्या आणि व्हिडिओमधून आपण काय बघतोय काय ऐकतोय त्यानुसार सगळे व्रतवैकल्य करायचे हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी स्वतः सुद्धा आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने व्रतवैकल्य सणवार केली जातात त्या पद्धतीने करते, म्हणूनच मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. आणि बऱ्याचशा महिला काय करतात की लग्न झालं तरी माझ्या माहेरी असं केलं जातं, माझ्या माहेरी तशी पद्धत आहे, त्यानुसार व्रतवैकल्य किंवा सणवार साजरी करतात. पण हे सुद्धा पूर्णपणे चुकीचं आहे. लग्न झाल्यानंतर आपल्या सासरी ज्या प्रकारे करतात, सासरी जे काही रिच्युअल्स आहेत त्यानुसारच आपल्याला सणवार साजरे करायचे असतात. वडाची पूजा करण्याची संपूर्ण विधी सांगता सांगताच मी तुमच्यासोबत या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे शेअर करणार आहे. तर सर्वात अगोदर वडाचं पूजन करण्यासाठी, घरच्या घरी स्पेशली पूजन करण्यासाठी बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात, ती घरी एखाद्या कुंडीमध्ये रोवतात आणि त्याचं पूजन करतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण त्या वडाच्या झाडाची फांदी तोडली म्हणजे त्यातून प्राण काढून घेतले आणि प्राण नसलेल्या फांदीचं पूजन करणं म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग यासाठी बघा, वडाचं पूजन करण्यासाठी खरोखर तर जे वडाचं झाड आठ वर्षापेक्षा मोठं आहे, म्हणजे ज्याला लावून आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ज्या झाडाला वडाच्या पारंब्या आलेल्या आहेत, जे लोंबत असतं बघा वडाच्या झाडाला, तर अशा पारंब्या आलेल्या वडाच्या झाडाचंच पूजन खरं तर करायचं असतं. पण आजकाल घरापासून खूप दूर दूर वरा वडाची झाडं आहेत किंवा वडाचं झाडच नाहीये, मग अशा वेळेला काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून आपण घरी सणवार साजरे करतो. तरी सुद्धा घरी जरी पूजा केली तरी सुद्धा वडाची फांदी आणून त्याचं पूजन करायचं नाहीये. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता की नर्सरीमधून तुम्ही एखादं वडाचं झाड विकत आणू शकता.
वटपौर्णिमेच्या दिवशी त्याचं पूजन करू शकता. आणि त्यानंतर मग तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं मंदिर असेल, एखादा आश्रम असेल किंवा कुठे मोकळी जागा असेल, रस्त्याच्या कडेला असेल, ते वडाचं झाड तुम्ही तिथे लावून द्या. तर या प्रकारे तुम्ही वडाचं झाड आणून त्याचं पूजन करू शकता. आता भलेही बघा त्याला पारंब्या नाहीयेत किंवा ते आठ वर्षापेक्षा मोठं नाहीये, पण नंतर ते आपण लावणार आहोत आणि फांदी तोडून आणून पूजा केल्यापेक्षा हे ठीक आहे, चला आपण वडाचं पूजनही होईल आणि नंतर आपल्या हाताने वृक्षारोपण सुद्धा होईल, ते झाड सुद्धा मोठं होईल. म्हणून तुम्ही एक तर हे ऑप्शन तुम्ही हे करा. बाकी तुम्हाला नर्सरी वगैरे कुठे मिळाली नाही, वडाचं झाड तुम्ही आणू शकला नाही, तर मग अशा वेळेला तुम्ही काय करा, आजकाल बघा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये वटपौर्णिमेचा एक कागद मिळतो पूजेसाठी, तर तो कागद आणून तुम्ही त्याचं पूजन केलं तरी सुद्धा चालतं. पण बाकी तेही तुम्हाला मिळालं नाही तर गुगलवरून तुम्ही वडाच्या झाडाची प्रिंट तुम्ही एक काढून घ्या, ते फोटो डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि त्याचं तुम्ही पूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. बरेच जण बघा बोन्साई वडाचं झाड आणतात आणि त्याचं पूजन करतात, तर बोन्साई वडाच्या झाडाचं सुद्धा पूजन करू नये, त्याची वाढ खुंटवलेली असते. आणि वटसावित्री हे जे व्रत आहे ते आपण अखंड सौभाग्यासाठी करत असतो, आपले पती त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी करत असतो. मग या बोन्साई वृक्षाची किंवा फांदी तोडून आणून वडाच्या झाडाची त्याचं पूजन चुकूनही करू नका. बाकी आपण वडाचं झाड आणून त्याचं पूजन करून नंतर जमिनीमध्ये रोवलं तर ते झाड जसं जसं वाढेल तसं तसं आपला संसार सुखाचा होतो, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभतं, हा त्यामागील आपला एक भाव आहे, म्हणून ते योग्य आहे. आता बघा वडाचं पूजन करण्यासाठी तुम्ही जे काही नर्सरीमधून रोपटं वगैरे आणलेलं असेल तर ते तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर ही कुंडी ठेवायची आहे. त्या पाटाच्या भोवती रांगोळी तुम्हाला काढून घ्यायची आहे. आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना नवीन साडीच घालावी किंवा या रंगाचीच अशीच तशी घालावी असं काहीही नाही. तुमच्या घरातील जुनी एखादी साडी असेल किंवा तुम्ही नवीन घेतलेली असेल तर ती तुम्ही घालू शकता, पण शक्यतो काठापदराची साडी घालण्याचा प्रयत्न करा. आणि हातामध्ये बांगड्या, कपाळाला टिकली, केस बांधायचे, या छोट्या मोठ्या गोष्टी, हातावर मेहंदी काढायची, नेलपेंट लावायची, या गोष्टी जरी आपण केल्या तरी सुद्धा पुरेसं आहे. म्हणजेच काय की हा अखंड सौभाग्याचा सण आहे, मग यासाठी जो काही साज शृंगार जो आहे तो या सणाला महिलांनी आवर्जून करावा. त्या पाटाभोवती रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि सर्वात अगोदर तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा, फूल अर्पण करायचं आणि आता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना दीपपूजन झाल्यानंतर सुरुवातीला दोन विड्याची पानं त्या पाटावर जागा असेल तर तिथे किंवा समोर अजून दुसरा एखादा पाट वगैरे ठेवायचा किंवा समोर एखादं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर एक सुपारी गणपती बाप्पा स्वरूप म्हणून ठेवायची किंवा देवघरातील गणपती तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालतो. त्या गणपतीचं पूजन करून घ्यायचं, त्या गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, लाल फूल जर तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर त्या अर्पण करायच्या आहेत. गणपतीचं पूजन झाल्यानंतर जे झाड आहे वडाचं तर त्या कुंडीला आणि त्या झाडाच्या फांदीला किंवा जे त्याचं मूळ असतं तिथे थोडंसं हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं, त्यानंतर थोडंसं चमचाभर दूध अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं. त्यानंतर वस्त्रमाळ म्हणजे ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं ती कापसाची माळ अर्पण करायची. हार तुम्ही बनवलेला असेल तर तो हार अर्पण करायचा किंवा फुलं अर्पण करायची. धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर सुती एक पांढरा धागा घ्यायचा आहे आणि तो क्लॉकवाईज म्हणजे जसं घड्याळाचं काटं फिरतं असं सरळ सात प्रदक्षिणा मारत मारत त्या झाडाला आपल्याला तो गुंडाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आंब्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. सावित्रीची ओटी भरायची, ती ओटी समोर ठेवायची आणि त्यानंतर वडाची आरती करायची आहे. वडाची आरती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवर टाका, ती तुम्ही प्रिंट काढून घेऊन किंवा गुगलवरून वाचून ती आरती तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर वडाची आरती करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि मग जेव्हा तुमचा पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक होईल मग त्याचाही नैवेद्य तुम्ही इथे दाखवला तरी सुद्धा चालतो. आणि सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा, तर ज्यानुसार तुमच्या भागामध्ये केला जातो ज्या पद्धतीनुसार त्यानुसारच तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि हे पूजन झाल्यानंतर बऱ्याच भागांमध्ये या दिवशी पतीचं औक्षण सुद्धा केलं जातं. तर तुमचे मिस्टर घरी असतील तर त्यांचं औक्षण करा, त्यांना ओवाळा, त्यांना नमस्कार करून त्यानंतरच मग आपला जो उपवास आहे ज्या वेळेला तुमच्याकडे सोडण्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला सोडायचा आहे. तर या प्रकारे घरच्या घरी साधं सोपं आपण वटपौर्णिमेचं पूजन करू शकतो. आता प्रश्न पडलेला असेल की आम्ही प्रेग्नेंट आहोत किंवा गर्भवती ज्या महिला आहेत तर त्यांनी वटपौर्णिमेचं पूजन करावं का किंवा हा जो उपवास आहे तो करावा का? तर बघा, तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला बेड रेस्ट सांगितलेली असेल किंवा कोणताही उपवास करू नका असं सांगितलेलं असेल तर एक वर्ष तुम्ही वडाची पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल. एक वर्ष तुम्ही हा उपवास नाही केला तरी सुद्धा चालेल. पुढच्या वर्षी तुम्ही करू शकता, एक वर्ष गॅप राहू द्या. पण जर तुम्हाला डॉक्टरांनी कोणतेही रिस्ट्रिक्शन सांगितलेले नाही आहेत, तुम्हाला काही उपवास वगैरे करू नका अशी कोणतीही बंधनं घातलेली नाही आहेत आणि तुम्हाला झेपत असेल तर अशा वेळेला वटपौर्णिमेचा उपवास तुम्ही करू शकता. आणि वडाचं पूजन जे आहे तुम्हाला गर्भधारणेचे सात महिने पूर्ण झालेले असतील, सातव्या महिन्याच्या नंतर तुम्हाला आठवा किंवा नववा महिना सुरू झालेला असेल तर तुम्ही वडाचं पूजन करू शकत नाही. पण तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना असेल, सात महिन्याच्या अगोदर तुम्हाला जर शक्य असेल आणि तुम्हाला जमत असेल तर तुम्ही वडाचं पूजन करू शकता. बाहेर जाऊन वडाची पूजा करू शकता किंवा घरच्या घरी पूजा केली तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा.